विजा चमकत असताना मोबाईल वापरावा का? लोकप्रिय समजुतीच्या विरुद्ध मोबाईल फोनवर वीज पडल्याचा कोणताही पुरावा नाही. विजा बहुतेक उंच आणि तीक्ष्ण वस्तूंवर आदळतात, जसे की झाडे, विजेचे खांब आणि मोठ्या धातूच्या संरचनेवर विजा आदळतात. विज्ञानानुसार पडणाऱ्या विजा ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. जेव्हा वातावरणात निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह चार्जचे ढग एकमेकांवर आदळतात, तेव्हा ही प्रक्रिया होते. वीज पडताना मोबाईलचा वापर करावा का? आम्ही म्हटल्याप्रमाणे मेटल स्ट्रक्चर्स वीज आकर्षित करू शकतात. मोबाईल फोनमध्ये अनेक धातूचे घटक असतात, जे विद्युत प्रवाहांना आकर्षित करू शकतात. फोन वापरत असताना विजेचा धक्का बसण्याची शक्यता फार कमी असली तरी ते पूर्णपणे सुरक्षित नाही. CDCनुसार सेलफोन आणि इतर प्रकारचे कॉर्डलेस फोन जोपर्यंत ते आउटलेटमध्ये प्लग केलेले असतात, तोपर्यंत ते घरामध्ये वापरण्यासाठी सुरक्षित असतात. दुसरीकडे कॉर्ड केलेले फोन म्हणजेच टेलिफोन टाळले पाहिजेत. वीज पडताना काय करावे? उघड्यावर उभे राहू नका. वीज चमकताना बाहेर पडू नका. विशेषतः मोकळी मैदाने, उंच ठिकाणी आणि पाण्याजवळ जाणे टाळा. धातूशी संपर्क टाळा. विद्युत खांब, तारा आणि इतर धातूच्या वस्तूंपासून दूर राहा. घरामध्येच राहा. घराच्या आत आणि खिडक्या आणि दरवाजापासून दूर उभे राहा.